आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे वनिता चोपडे ताई. जोरदार क्लॅप करू वनिता ताईंसाठी. आणि आता आपण जाणार आहोत आशाताई आणि सुषमाताई. कालचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता, मालतीताई तुमचा सगळ्यांचा एक्सपिरियन्स उद्याला घेणार, कारण आज खूप मस्त आज ज्याच्यामुळे हे लाईफ चेंज व्हायला लागलंय सगळ्यांचं, जो सकस संतुलित आहार आहे त्या सकस संतुलित आहारातलं मला सगळ्यात जास्त म्हणजे सगळंच घेते, पण त्यातलं फर्स्ट प्रायोरिटी माझी असते ते ह्या फ्युएलला, एक्स्ट्रा फ्युएल मधलं हे फ्युएल माझ्यासाठी अति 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 बोलताना रेकमेंड करताना पण तेच आणि स्वतः इंटेक करताना पण तेच, असं फ्युएल इन्फॉर्मेशन घेऊन येणार आहेत पद्मजा मॅडम, ज्या स्वतः मेडिकलचं एज्युकेशन घेतलेलं आहे. दोन वर्ष दोन वर्ष दोन वर्ष राहिली, कारण ते पण सांगायला पाहिजे ना, कारण या विषयावर बोलायचं असेल ना तर काहीतरी हेल्थचं पण नॉलेज पाहिजे, तो ती व्यक्तीनं खाल्लं पाहिजे, त्या व्यक्तीचा बेस्ट रिझल्ट पाहिजे, हे सगळंच आणि त्याच्यामध्ये सातत्य पाहिजे. म्हणजे आज घेतलं सहा महिन्यांनी परत चालू केलं असं नाहीये, कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि मी नेहमी हा शब्द वापरते, माझ्या बरोबर जे फर्स्ट फेजला जी लोक होती ना ते ऍक्च्युली आतंकवादी होती. कशाचे? तर फ्युअल इन्फॉर्मे फ्युअल खाण्यामध्ये, सकस संतुलित आहार खाण्यामध्ये आणि शिकण्यामध्ये, एज्युकेशन मध्ये. एज्युकेशन विजय शेट्टी सरांची तर पुस्तकं बायकोला सांगितली बाजूला ठेवा, आता लय वाचतायत ही, एवढा अभ्यास म्हणजे अभ्यासात म्हणजे ट्रेनिंग, अभ्यास आणि सकस संतुलित आहार ह्याची आतंकवादी आहेत, आतंकवादी. अशातलंच एक व्यक्तिमत्व पद्मजा मॅडम. जोरदार क्लॅप करणार आहोत आपण पद्मजाताईंसाठी. कंटिन्यू पद्मजा मॅडम, फक्त वीस मिनिटं, एकोणीस मिनिटं.
ओके, thank you ताई. Okay, thank you everyone. Good morning सगळ्यांना. आणि खरंच आहे असं हे आजचं खरंच फ्युएल आहे. आणि मला वाटतं नेहमी फ्युएल इन्फॉर्मेशन घ्यायला लागलं ना त्या दिवशी जाणवतं अरे हे फ्युएल आपल्यासाठी किती महत्वाचं आहे. आपल्यात सगळ्यात आवडतं फ्युएल माझं हेच आहे. म्हणजे प्रत्येक गुरुवारी असं वाटतं सगळ्यात आवडतं फ्युएल माझं हेच आहे. म्हणजे इतके सगळ्याच फ्युएलवरती इतकं मनापासून प्रेम होतं, कारण रिझल्ट तसे अमेझिंग आले. कारण बावीस वर्ष मायग्रेनला मी फेस करत होते आणि त्या मायग्रेनमध्ये मला वाटायचं डोकं दुखायला लागलं ना की असं वाटायचं की फक्त आता आत्महत्या याच्यातून माझी सुटका करेल, इतकं मला त्याचा मायग्रेनचा सिव्हिअर त्रास होता. त्याच्यानंतर ऍसिडिटी होती, जवळजवळ सतरा वर्षांपेक्षा जास्त शंभर किलोच्या वर वजन, त्यामुळे शरीराची एवढी पडझड झाली होती, गुडघेदुखी होती, कंबरदुखी होती. म्हणजे आता आठवलं तरी ते आठवायला देखील नको वाटतं, इतक्या चॅलेंजेसनी शरीर सगळं भरलेलं होतं. आणि
दीडशे एम जी.
जी थायरॉइडची गोळी होती.
थायरॉइडची गोळी होती. अगदी माझ्या कोचला तर माझा रिझल्ट असा अगदी तोंड पाठ, म्हणजे मी चुकेन पण ते चुकणार नाहीत, कारण इतका अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन इथं आल्यानंतर झालंय आणि त्यामुळं इतकं ते ओथंबून आणि भरभरून प्रेम येतं आपल्या ह्या फ्युएल बद्दल आणि आपल्या ह्या शतायुषी परिवाराबद्दल. आणि ती थायरॉइडची गोळी सुद्धा आता बरोबर पाच वर्ष होत आहेत माझी पूर्ण बंद आहे. चालू झाली होती वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी आणि आता मला होत आहेत बावन्न वर्ष आणि माझी ती गोळी पूर्ण बंद आहे. आणि खरं याला आणि ताईंनी जे म्हटलं ना, ट्रेनिंगसाठी जे आसुसलेलो होतो, कारण न्यूट्रिशन मधला यन देखील विशेष माहिती नव्हता, पण मेडिकलचं नॉलेज होतं, मेडिकलचं बॅकग्राऊंड होतं, मिस्टर डॉक्टर, सासरे डॉक्टर, भावाचं होलसेल मेडिकल शॉप, त्यामुळे सातत्यानं कानावरती मेडिकलचे टर्म्स पडायचे, सगळं कळायचं. चांगली फळफळावळ खाल्ली पाहिजेत, फळं भरपूर खाल्ली पाहिजेत, चांगलं जेवलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, हे सगळं माहिती होतं. पण ऍक्च्युली आपण काय खातो त्याच्यातून आपल्याला सगळं मिळतं का, त्या न्यूट्रिशनचा रोल आपल्या शरीरावर जो आहे तो फुलफिल होतोय का, हे काहीच माहिती नव्हतं. पण जेव्हा शतायुषीला जॉईन झालो आणि स्वतःमधले जे रिझल्ट, सकस संतुलित आहार चालू केला, स्वतःमध्ये जे बदल व्हायला लागलेले जाणवलं आणि त्यावेळेला वाटलं, पहिल्यापासून मला तशी अभ्यासाची आवड होतीच, पण इथं त्याला खतपाणी मिळालं, मला खूप छान छान ट्रेनिंग मिळत गेले, म्हणजे नॅशनल, इंटरनॅशनल डॉक्टर, डायटिशियन यांचे ट्रेनिंग. आता आम्ही परत एप्रिलमध्ये निघालो बेंगलोरला, इतकं सुंदर, म्हणजे परदेशातले डॉक्टर येतात की ज्यांची पुस्तकं अभ्यासून, म्हणजे त्यांची पुस्तकं आपल्या इकडे मेडिकलच्या म्हणजे एमबीबीएस वगैरे या इथं एमडी याच्या याला त्यांची पुस्तकं अभ्यासाला असतात, असे डॉक्टर लोक, असे डायटिशियन लोक वगैरे यांचं ट्रेनिंग आम्हाला मिळतं आणि त्याच्यातून म्हणजे नॉलेज पण समृद्ध झालं, अजून शिकतोय आणि अजूनही ते समृद्ध होईल, कारण न्यूट्रिशन हा टॉपिक असा आहे, मला वाटतं जन्म नाही पुरणार आपल्याला ते समजून घ्यायला, पण काही गरज नाहीये. इथून आपल्याला जे मिळते, मला डेली चांगलं वेल बिईंग राहण्यासाठी, चांगलं आयुष्य राहण्यासाठी जे पाहिजे ते शतायुषी द्यायला लागले. ओके, तर आजचं आपलं फ्युएल हेच आहे, मल्टीव्हिटॅमिन फॉर्म्युला टू. हा, कारण इतकं सुंदर आपलं हे मल्टीव्हिटॅमिन, म्हणजे आपण म्हणतो ना, आता आपण कुणाला मल्टीव्हिटॅमिन बद्दल वगैरे आम्ही सांगायला लागलो, एवढं छान घरचं जेवतोय, सकस सगळं जेवतोय, हा, आणि आम्ही काही बाहेर हॉटेलमधलं वगैरे खात नाही, मग कशाला या मल्टीव्हिटॅमिनची गरज, असं आपल्याला प्रत्येक जण विचारते. पण खरंच आपण जे खातोय त्याच्यातून जे न्यूट्रिशन पाहिजे, जे न्यूट्रिएंट्स पाहिजेत, पोषण मूल्य पाहिजेत, ती खरंच मिळतायत का? तर हे बघा, एक लाईन आहे, we are eating more but nourishing less. म्हणजे आपण खातोय भरपूर पण आपल्या शरीराचं पोषण मात्र त्याच्यातून होत नाही आणि त्याला कारण खूप आहेत. आजची शेती करण्याची पद्धत किंवा प्रोसेस फूड असू दे, स्ट्रेस असू दे, ताणतणाव असू दे किंवा प्रदूषण असू दे, लेट नाईट्स आहेत म्हणजे जागरण खूप आहेत, फास्ट फूड आहे.
एकच मिनिट पद्मजा मॅडम. सुमित सर करा ऑल म्यूट.
ओके,
अनम्यूट करा ताई.
Okay, thank you so much sir. हां, फास्ट फूड आहे, त्यामुळे आपल्या शरीरातले ज्या हे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, मल्टीव्हिटॅमिन हे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत आणि हे जे मायक्रोन्युट्रिएंट्स याची आपल्या बॉडीमध्ये डेफिशियन्सी वाढत चालली. आपण जरी खातोय पितोय पण ही जी वेगवेगळी कारणं आहेत त्याच्यामुळं आपल्या शरीराला पोषण मिळत नाहीये, हे मायक्रोन्युट्रिएंट्स कमी पडतायत. तर मल्टीव्हिटॅमिन हे कोणतंही औषध नाहीये, तर तो आपल्या शरीराचा न्यूट्रिशनल सपोर्ट आहे. तर असं हे मल्टीव्हिटॅमिन म्हणजे काय आहे, तर ही पोषण मूल्य आपण बाहेरून घ्यायला लागलो, आपल्या आहारातून जे जातंय त्याच्यामुळे शरीराचं पोषण होत नाहीये, तर डेफिशियन्सी आहे. पण ह्याच आपल्या मल्टीव्हिटॅमिन टॅबलेटमधून आपल्याला काय मिळतंय, तर विटॅमिन्स मिळतायत, बावीस प्रकारचे विटॅमिन्स मिनरल्स मिळतायत, अँटीऑक्सिडंट मिळतायत आणि ट्रेस एलिमेंट्स म्हणजे ज्याची पृथ्वीवरतीच कमी प्रमाणात ते आढळतायत असे सगळे विटॅमिन जे विटॅमिन्स मिनरल्स आहेत मिनरल्स आहेत ते पण आपल्याला याच्यातून मिळत असतात. म्हणजे मल्टीव्हिटॅमिन म्हणजे आपल्या शरीराला लागणाऱ्या अगदी सूक्ष्म पण अत्यंत महत्वाच्या घटकांचा तो संयोग आहे. असे हे मल्टीव्हिटॅमिन आपल्याला याची गरज असते. आता आपलं आपलं जे मल्टीव्हिटॅमिन आहे याच्यात बावीस प्रकारचे विटॅमिन्स मिनरल्स आहेत. एक युनिक ब्लेंड आहे विटॅमिन्स मिनरल्सचा, अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत त्याच्यात. ए ही आपल्याला टॅबलेट फॉर्म मध्ये येतं, नव्वद टॅबलेटची ही डबी असते, आपल्याला दिवसातून तीन वेळा घ्यायची असते. म्हणजे आपलं सकाळचं सकाळचं ब्रेकफास्ट झाल्यानंतर, दुपारचं जेवण लंच झाल्यानंतर आणि रात्रीचं डिनर झाल्यानंतर, असं तीन वेळेला आपल्याला ही दिवसातून घ्यायची असते. हे कुठल्याही मेडिसिनल यूजसाठी किंवा डायग्नोसिससाठी ट्रीटमेंटसाठी आपण मल्टीव्हिटॅमिन वापरत नाही. मी मगाशी काय सांगितलं, मल्टीव्हिटॅमिन हे औषध नाही आहे, हा न्यूट्रिशनल सपोर्ट आहे आपल्या बॉडीचा. तर हे आपल्याला कुठल्याही डायग्नोसिस किंवा ट्रीटमेंटसाठी नाहीये, तर न्यूट्रिशनल सपोर्टसाठी आहे. तर अशी ही टॅबलेट, याच्यामध्ये काय काय घटक आहेत, मेनली जे मी विटॅमिन सांगितले, vitamin A, C, D, E, B कॉम्प्लेक्सची तर पूर्ण सिरीज आहे, B three, B five, B twelve, B six, B two, B one, vitamin K आहे, फॉलिक ऍसिड, बायोटिन, हे सगळं त्याच्यात आहे. मिनरल्स आहेत selenium, chromium, calcium, potassium, magnesium आणि फायटोन्युट्रिएंट्स पण आहेत, लायकोपिन, ल्युटेन सारखे. असे हे एक टॅब म्हणजे असे परिपूर्ण आपले सगळे सूक्ष्म जे मायक्रोन्युट्रिएंट्स लागतात ह्याचा परिपूर्ण असं ब्लेंड आहे आणि तो आपल्याला दिवसातून तीन वेळा घ्यायचा आहे. तर याच्यासाठी आपल्याला याची माहिती असणं पण गरज आहे. तर विटॅमिन्स जे असतात वॉटर सोल्युबल आणि फॅट सोल्युबल, वॉटर सोल्युबल असेल तर व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची सिरीज सगळी वॉटर सोल्युबल आहे, व्हिटॅमिन सी वॉटर सोल्युबल आहे, fat soluble, vitamin A, D, E, K हे सगळे याच्यातून आपल्याला मिळायला लागलेले आहेत. मिनरल्स पण दोन प्रकारचे असतात, एक मेजर असतात जे कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम हे आपल्याला मिनरल हे मेजर असे आहेत, आणि ट्रेस म्हणजे जे खूप कमी प्रमाणात आढळतात, आयर्न, झिंक, सेलेनियम, आयोडीन. बघा लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे गेला असाल ह्यातले बरेचसे विटॅमिन्स मिनरल्स तुम्हाला डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेलेच असतात.
जसं कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, खूप लोकांना हे सगळे घ्यावे लागतायत. तर हे सगळं मिळून काय आपल्याला याच्यामुळे मिळणार आहे, हे सगळे जे मेजर आणि ट्रेस असे इलेमेंट्स आपल्याला मिळत आहेत ना, तर हे आपल्याला मेटाबॉलिझम आपल्या शरीराचा वाढवणार आहेत, आपल्या शरीराची इम्युनिटी वाढवणार आहेत, एनर्जी वाढवणार आहेत, स्किन, हेअर, नेल्स म्हणजे आपली त्वचा असू दे, आपले केस असू देत किंवा आपली नखं असू देत, यांचं आरोग्य होण्यासाठी आपल्या सगळ्यात महत्वाचं जे आता खूप लोकांना त्याचा प्रॉब्लेम येतोय असं ब्रेन फंक्शनिंग असू दे, हार्मोनल बॅलन्स ठेवणं असू दे, किंवा ह्या सगळ्या गोष्टींना हे मल्टीव्हिटॅमिन सपोर्ट करत असतात. म्हणजे fat soluble vitamins, water soluble vitamins हे मेजर सगळे मिनरल्स आहेत आणि ट्रेस मिनरल्स आहेत. हे सगळे आपल्याला आपलं एक न्यूट्रिशनल सपोर्ट म्हणून हे आपल्याला सगळे मदत करत असतात. आपलं शरीर एक मशीन आहे. आपलं शरीर एक मशीन आहे. मशीनला आपण काय घालतो, आपल्या शरीरात मशीनला फ्युएल देत असतो, इंधन देत असतो. हा, तसंच म्हणजे काय काय आपल्या शरीराला आपण फ्युएल देतोय, कार्बोहायड्रेट देतोय, प्रोटीन देतोय, फॅट देतोय. पण ह्या मशीनला चालवण्यासाठी जे नट बोल्ट असतात ना, हे अदृश्य स्वरूप असतात, दिसत नसतात, खूप छोटे छोटे असतात. पण तेच हे नट्स अँड बोल्ट्स म्हणजे विटॅमिन्स, मिनरल्स आपल्या शरीरात खूप मोठं यांचं काम चालवत असतं. बघा आपण एक हे नट बोल्ट्स काय काम करतायत बघा. व्हिटॅमिन डी आपल्याला काय करतंय, एनर्जी प्रोडक्शनचं, बॉडीमध्ये एनर्जी प्रोडक्शन. जागतिक आरोग्य संघटना सांगते, डॉक्टरांकडे गेल्या गेल्यानंतर मेजर लोकांचा प्रश्न असतो, म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम असतो तो त्यांच्या एनर्जीचा. म्हणजे मी सगळं खाते पिते पण मला नेहमी थकवा असतो, म्हणजे मी फटीग असते, लेझी वाटतं, अजिबात एनर्जी वाटत नाही. असं जागतिक आरोग्य संघटना सांगते की डॉक्टरांकडे गेल्यानंतर जास्तीत जास्त लोक काय कंप्लेंट करतात तर थकवा किंवा एनर्जी नसणं. तर त्याच्यात ह्या व्हिटॅमिन बी चा खूप मोठा रोल, एनर्जी प्रोडक्शन मध्ये व्हिटॅमिन डी चा रोल आहे. व्हिटॅमिन सी आपली इम्युनिटी वाढवते, आपली स्किन चांगली होण्यासाठी व्हिटॅमिन सी फार उपयोग आहे. व्हिटॅमिन डी आपल्या बोनची स्ट्रेंथ वाढवत आहे. आयर्न आहे, कॅल्शियम, ऑक्सिजनचं ट्रान्सपोर्ट करण्यासाठी पूर्ण शरीरात आयर्नचा खूप मोठा रोल आहे. झिंक आहे जी इम्युनिटी वाढवत आहे. आपली बॉडीची सेल्फ हिलिंग प्रोसेस असते ती हे झिंक वाढवत असतं. मॅग्नेशियम आपले मसल रिलॅक्स होण्यासाठी, आपली झोप चांगली होण्यासाठी मॅग्नेशियमचा खूप मोठा रोल आहे. आणि जर हेच कमी पडत असतील तर नेहमी आपण असे कंटाळलेले, आळसावलेले, सुस्तावलेले, थकवा जाणवत असतो, इम्युनिटी खूप, जरा काही हवेत बदल झाला की लगेच सर्दी, खोकला, ताप येतोय, किंवा असे की सारखं मला अँटीबायोटिक्स खावे लागतायत, अशी आपली प्रतिकार क्षमता कमी, जरा काही वेगळं खाण्यात बदल झाला की लगेच पचन बिघडतं, म्हणजे काय इम्युनिटी कमी होते, आपला हेअर फॉल खूप असतो. आता तर सहज म्हणजे इतके प्रॉब्लेम आहेत की इतक्या लोकांना आहेत हेअरफॉल आहे किंवा स्किन ड्रायनेस असू दे किंवा स्किनचे खूप चॅलेंजेस, आपले किती जण एक्सपिरियन्स देतात की फंगल इन्फेक्शन, तर इथं सुद्धा त्या विटॅमिन्सचा रोल खूप मोठा रोल असतो. मूड स्विंग्स, आता डॉक्टर सांगतायत की प्रत्येक चार व्यक्तींमध्ये ऑलरेडी डब्ल्यू एच ओ सांगते, आम्ही कुणी म्हणत नाही, प्रत्येक चार व्यक्तींमध्ये एक तर व्यक्ती घरातली नैराश्यानं ग्रस्त आहे. आणि आपण दुर्दैवी एवढे आहोत की त्या नैराश्यग्रस्त व्यक्तीला माहितीच नसतं की मला नैराश्य आहे. तर हे मूड स्विंग्स की म्हणजे मानसिकतेतून आपल्या शरीरावरती होणारे आजार खूप आहेत परिणाम करणारे, तर त्याचं हे कारण जे असतात हे विटॅमिन्स मिनरल्सची कमतरता, नेहमी लो एनर्जी असणं, कॉन्सन्ट्रेशन कमी असणं, आणि म्हणूनच मल्टीव्हिटॅमिन म्हणजे डेली न्यूट्रिशन इन्शुरन्स आहे तो आपला. तर याच्यासाठी मल्टीव्हिटॅमिन खूप गरजेचं आहे. मग हे याची डेफिशियन्सी का व्हायला लागले, तर आपली आजची मॉडर्न लाईफस्टाईल आहे. स्किप मील्स असतात, कुणी ब्रेक वजन कमी करायचंय म्हणून ब्रेकफास्टच करत नाहीये, हा, किंवा कुणी लंचच करत नाहीये, कुणी कामानिमित्त बाहेर आहे त्यामुळे त्याच्या लंच स्किप होतंय, किंवा अचानक जे समोर मिळेल दिसेल ते खाणं, याच्यामुळं जंक फूड किंवा ओव्हर कुक फूड असतं किंवा सतत ताणतणावात असणं, याच्याने सुद्धा आपल्याला ह्या डेफिशियन्सी मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये डेफिशियन्सी व्हायला लागले. लेट नाईट स्लीप असतात, रात्री उशिरा खूपपर्यंत जागरण करणं, याच्यामुळे सुद्धा ह्या डेफिशियन्सी असतात. कमीत कमी सूर्यप्रकाश मिळतोय आपल्या शरीराला, खूप मोठा रोल आहे. आणि आपण नशीबवान आहोत की आपल्याला सूर्याचं दर्शन दररोज होतं आपल्या भारतात. बाहेरून लोक आपल्या देशात सूर्यप्रकाशासाठी येतात, पण आपण भारतात असून आपल्याला हा सूर्यप्रकाश दररोज मिळत नाही, तो कमी प्रमाणात मिळतो आणि त्याच्यामुळे ह्या डेफिशियन्सी असतात. आणि मग याच्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी असते, आयर्नची डेफिशियन्सी होते, बी ट्वेल्व ची डेफिशियन्सी असते, आणि हे अगदी कॉमन झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपण कॅलरी तर खूप घेतोय, अन्न तर खूप खातोय, पण आपल्याला हे सगळे मायक्रोन्युट्रिएंट्स आपल्याला मिळत नाहीयेत, हे कमी जात आहेत. तर मग आपल्याला आपलं मल्टीव्हिटॅमिन हे काय देत असतंय, आपले डेली रिक्वायरमेंट जी आहे, जी चाळीस प्रकारचे व्हिटॅमिन्स मिनरल्स तसे लागतात आपल्याला, एकूण न्यूट्रिशन एकशे चौदा प्रकारचे न्यूट्रिशन घटक दररोज लागतात, जे आपलं परिपूर्ण जे सकाळचा शेक वगैरे असतो आणि त्याच्याबरोबर जेव्हा आपण हे मल्टीव्हिटॅमिन वगैरे वापरतो, हे एकशे चौदा प्रकारचे पोषण घटक मिळतात, पण त्यात चाळीस प्रकारचे व्हिटॅमिन्स मिनरल्स लागतात आणि त्यातले अठरा असतात ते आपल्याला सकाळी फॉर्म्युला वन आपला जो शेक असतो त्याच्यातून आपल्याला ते मिळत असतात. उरलेले हे जे बावीस घटक असतात ते आपल्याला आपल्या ह्या मल्टीव्हिटॅमिन मधून मिळत असतात.
हे सगळेच घेऊ शकतात, पुरुष किंवा स्त्री असू दे किंवा ऍक्टिव्ह लाईफस्टाईल ह्या सगळ्या असणाऱ्या अशा ह्या सगळ्या व्यक्तींसाठी हे गरजेचं असतं. याच्यामध्ये आपल्याला मी सगळे मगाशीचे सगळे जे घटक सांगितले, हे जे घटक आहेत विटॅमिन्स मिनरल्स अगदी A C D E B complex selenium, म्हणजे मी सांगते ना हे सेलेनियम क्रोमियम एक मेडिकलची विद्यार्थिनी असू सुद्धा हे सेलेनियम मला दररोज शरीराला लागतं हे मला माहिती नव्हतं. क्रोमियम मला लागतं, गरज आहे माझ्या शरीराला, माहिती नव्हतं. ते सेलेनियम मिळतं कुठून, मी दररोज घेते की नाही काही पत्ता नव्हता. ज्या वेळेला मला थायरॉइडचा त्रास सुरू झाला आणि मी आपल्या शतायुषीच्या माध्यमातून जे ट्रेनिंग करायचे आणि तिथून नॉलेज घेतलं, तेव्हा लक्षात आलं माझ्या थायरॉइड ग्रंथीचं काम हे सेलेनियम सारखा खूप छोटा घटक, सूक्ष्म घटक तो नियंत्रित करत असतो आणि मला माहितीच नाहीये की ते मी घेते की नाही. आणि मग मला इथं आल्यानंतर मी जेव्हा आपलं फॉर्म्युला वनचा कॅन आहे त्याच्यावरचे इन्ग्रेडियंट मी जेव्हा चेक केले, मल्टीव्हिटॅमिनचे जेव्हा इन्ग्रेडियंट चेक केले तेव्हा लक्षात आलं मला माझ्या शरीराला लागणारं सेलेनियम अगदी व्यवस्थित मिळायला लागलं. आणि मग म्हणतो ना की थायरॉइड मला आम्ही इथं दावा नाही करत की माझा हा आजार ह्या फ्युएलमुळे कमी झाला का, कारण हे कुठलंही मेडिसिन नाही आहे. पण ह्या याच्यात सकस संतुलित आहारात जे जे घटक आहेत ज्याची आपल्या शरीरात कमतरता असल्यामुळे ते आजार सुरू झाले, पण ते घटक आता मिळायला लागल्यामुळं ते आजार कव्हर व्हायला लागले. त्यामुळं डायबिटीसच्या पेशंटला, हायपरटेन्शनच्या पेशंटला क्रोमियम खूप कमी मात्रेत लागतो, पण तो मिळत नाही आणि त्याच्यामुळे पण त्यांना चॅलेंज आहेत. त्यामुळे बघा आता वनिता ताईंनी जसं एक्सपिरियन्स सांगितला, तेरा पॉईंट सात वरून H B A one C त्यांची एवढी कमी आली आणि मग याच्यामध्ये रोल ह्या क्रोमियमचा आहे आणि हे सगळे घटक याच्यात मिळत असतात. हे आपल्याला मेटाबॉलिझम सपोर्ट करतात, थकवा, एनर्जी निर्माण करण्यासाठी. हं एनर्जी कन्व्हर्जनची प्रोसेस आहे, चयापचयाची क्रिया, त्याच्यामध्ये ह्या मल्टीव्हिटॅमिन्सचा जबरदस्त रोल असतो, त्याची खूप मोठी भूमिका असते. आणि जेव्हा आपण हे मल्टीव्हिटॅमिन्स घ्यायला लागतो, आपल्या शरीराची चयापचयाची क्रिया छान व्हायला लागले, चांगल्या पद्धतीने व्हायला लागते आणि त्यामुळं बॉडीमध्ये एनर्जी प्रोडक्शन, मी सांगितलं ना व्हिटॅमिन डी हे एनर्जी प्रोडक्शन करण्यामध्ये खूप मोठा रोल आहे, त्यामुळे एनर्जी चांगल्या प्रमाणात हे तयार होते. त्यामुळे बघा इथं सगळे एक्सपिरियन्स शेअर करतात, मला फार छान वाटायला लागले, थकवा होता, आळस होता, तो माझा कमी झाला. हे जे इथं सांगतात ना त्याच्या मागे ह्या सगळ्या घटकांचा रोल असतो. इम्युन सिस्टीम चांगली व्हायला लागते. बरेच जण सांगतात आता गेली दोन वर्ष झालं, सहा महिने झालं, दोन महिने झालं, मी डॉक्टरांकडे गेलेच नाहीये, मी कुठलीही औषधं खाल्लीच नाहीयेत. कारण माझा अनुभव आहे गेली आठ वर्ष झालं मला कुठलंही पेन किलर घ्यायची गरज पडली नाही, मला अँटॅसिड घ्यायची गरज पडली नाही, मला अँटीबायोटिक घ्यायची गरज पडली नाही. कारण का, हे जे छोटे छोटे सूक्ष्म घटक आहेत ते आपल्या शरीरावरती डेली बेसिसवरती काम करतायत, त्यामुळे आपली इम्युन सिस्टीम एकदम स्ट्रॉंग व्हायला लागले. डेली फटीग, आपला जो थकवा होतो ते कमी करायला हे विटॅमिन्स मिनरल्स कमी करतात, मदत करतात.
ओव्हरऑल वेल बिईंग आहे, ओव्हरऑल जे आपलं चांगलं आरोग्य आहे ते मिळवण्यासाठी, त्याचा बेस तयार करण्यासाठी हे मल्टीव्हिटॅमिन काम करतात. म्हणून हे मल्टीव्हिटॅमिन हे कोणताही मेडिसिन नाही, हा न्यूट्रिशन सपोर्ट्स आहे. तर याच्यामुळं मल्टीव्हिटॅमिनमुळे लोकांना काय काय फरक जाणवतो, एकतर एनर्जी लेवल त्यांची चांगली होते, त्यांचा थकवा टायर्डनेस कमी होतो, त्यांची इम्युनिटी बेटर व्हायला लागते, स्किन ग्लो व्हायला लागते. बघा आपल्याला शेटे सर नेहमी सांगतात ना, पार्लरला जायची ज्यांना गरज वाटत नाही त्यांच्यासाठी मल्टीव्हिटॅमिन तर बेस्ट आहे. तर मग ही स्किनला ग्लो येणं, एक तकतकीपणा येणं, बघा रिंकल्स येतात ना, सुरकुत्या पडतात म्हणून आपण ट्रीटमेंट घ्यायला जातो. तर आपण जर डेली बेसिसवरती आपलं मल्टीव्हिटॅमिन घेत असू तर खरंच, कारण माझी स्किन बघून माझ्या मैत्रिणी तेच म्हणतात की मामी अजून तरुण व्हायला लागलेत. तर असं त्याच्यात ह्या मल्टीव्हिटॅमिनचं त्याच्या मागचं रहस्य आहे. तर आपले केस मी सांग मी बऱ्याच वेळा दाखवलंय पण खूप जणांना थायरॉइड झालं तेव्हा केस माझे असे शेपटीसारखे झाले होते, पण मी आज दाखवते इतके सुंदर केस माझे जाडच्या जाड झालेत आणि त्याच्या मला मला वाटतं ह्याचं रहस्य आहे आपले हे सगळे फ्युएल. तर आपली केसांची स्ट्रेंथ वाढायला लागते, मेंटल फोकस, आणि मला वाटतं मी परवा पण माझा एक्सपिरियन्स शेअर केला होता, मेंटल फोकस, कॉन्सन्ट्रेशन किंवा मूड याच्यावरती, मानसिकतेवरती कुणाच्या जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन झालं असेल तर त्याचं मी जिवंत उदाहरण आहे. तर हा मेंटल फोकस वाढण्यामध्ये सुद्धा आपल्याला हे मल्टीव्हिटॅमिन मदत करत असतात. तर असं हे कुणा कुणी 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 घ्यायचं आहे, जो जो श्वास घेतोय, जो जो अन्न खातोय तो प्रत्येक व्यक्ती हे मल्टीव्हिटॅमिन घेऊ घेऊ शकतो. अगदी मग ते बिझी प्रोफेशनल्स असू देत, होम मेकर्स असू देत, स्टुडंट्स आहेत, फिटनेस लवर्स आहेत आणि वयस्क लोक आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, त्यांनी हे घ्यायला काहीच अडचण नाही. फक्त काळजी काय घ्यायची आहे, प्रेग्नंट लेडीज असतील, ब्रेस्ट फिडिंग लेडीज असतील किंवा काही मेडिकल चॅलेंजेस असणारी लोक असतील तर त्यांनी आपल्या कोचचा आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊन हे आपण हे घेऊ शकतो. त्यामुळं मी सांगितलं बेस्ट टाइम आहे आपल्या ब्रेकफास्ट नंतर, लंच नंतर, डिनर नंतर. उपाशी पोटी घ्यायचं नाहीये, काहीतरी खाल्ल्यानंतरच. म्हणूनच सांगितलं लंच नंतर, डिनर नंतर आणि ब्रेकफास्ट नंतर आपल्याला हे घेणं गरजेचं आहे. आपण पाण्याभोवती पाण्याबरोबर हे घेऊ शकतो, पण सगळ्यात महत्वाचं आहे ही टॅबलेट घेताना आपल्याला कन्सिस्टन्सी खूप महत्वाची आहे. Consistency is more important than intensity. हा, तुम्ही एखाद्या दिवशी एखादी गोळी चुकली तर चालेल, पण सातत्याने त्या सगळ्या दररोजच्या दररोज घेणं, नाहीतर एक डबी घेतलीये ती सहा महिने नाहीतर वर्षभर मी पुरवून पुरवून आठवेल तेव्हा आज सर्दी झाली घेते, आज केस गळायला लागलेत घेते, आज खूप खाज सुटायला लागले घेते, असं नाही. तर सातत्याने जेव्हा घ्याल तर तेव्हा त्याचा आपल्याला रिझल्ट येणार आहे. काही काही मिथ्स असतात, काही अशा गोष्टी असतात. मल्टीव्हिटॅमिन म्हणजे आपण डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर प्रिस्क्राईब करतात ना मल्टीव्हिटॅमिन, त्यामुळे आपल्याला काय वाटतं की मल्टीव्हिटॅमिन हे औषध आहे आणि ऍक्च्युली डॉक्टर जे प्रिस्क्राईब करत असतात हे केमिकल बेस असतं, पण मल्टीव्हिटॅमिन हे कोणतंही औषध नाही, तर तो न्यूट्रिशन सपोर्ट आहे. आणि हे आपल्याकडचं जे मल्टीव्हिटॅमिन आहे हे फूड प्रॉडक्ट आहे, म्हणजे फूड फॉर्मॅटमध्ये ते दिलेलं आहे, केमिकल फॉर्मॅट नाही आहे. जेवण केलं की मग मला ह्या सप्लिमेंटची काय गरज आहे असं एक मिथ असतं. तर आजच्या फूड क्वालिटीमुळे मी मगाशी जे जे सगळे चॅलेंजेस सांगितले त्याच्यामुळं आपल्याला हे मल्टीव्हिटॅमिन सपोर्ट करत असतात. त्यामुळं आपण आपल्या मोबाईलला जसं दररोज चार्जिंग करतो, कारमध्ये दररोज पेट्रोल भरतो, तसंच आपल्या शरीराला या न्यूट्रिशनला दररोज देतो का याचा विचार का आपल्याला नक्की करावा लागेल. त्यामुळे मल्टीव्हिटॅमिन ही कुठली आपल्या शरीराची चैनी नाहीये, लक्झरी नाहीये, तर ती आपल्या आजच्या काळातली आपल्या शरीराची बेसिक नेसेसिटी आहे, दररोजची ती गरज आहे. त्यामुळं हेल्दी नेहमी लक्षात ठेवायचं, कुठलंही फ्युएल असू दे किंवा आपलं सकस संतुलित आहार असू दे, healthy body plus right nutrition is equal to powerful life. Healthy body plus right nutrition is equal to powerful life. आणि असं पॉवरफुल लाईफ आपल्याला जगायचं असेल तर आपला हा सकस संतुलित आहार हे आपले सगळे न्यूट्रिशनल सपोर्टर यांच्या मदतीनं आपण एक पॉवरफुल लाईफ सगळे जगू शकतो. So thank you, thank you everyone.
चलो जोरदार क्लॅपिंग करू आपण आजच्या आपल्या बेस्ट फ्युअल इन्फॉर्मेशन पद्मजा मॅडमांसाठी. जोरदार क्लॅपिंग. कारण म्हणजे आपण म्हणतो ना, त्यांनी राईट सांगितलं, डेलीची रिक्वायरमेंट आहे. अन्न पहिलं आहे ना, त्या अन्नामधलंच हे अन्न वस्त्र निवारा म्हणतात ना, त्याच्यातलं अन्नामधलं ज्या शरीराला पाहिजे ते सगळे घटक जे आत जायला पाहिजे त्याच्यातलं हे महत्वाचं फ्युएल होतं. तर खूप भारी सगळेजण काम करायला लागलेत वेट लॉसवर. फॅटमध्ये कन्व्हर्शन नको आहे, एनर्जी मध्ये कन्व्हर्शन पाहिजे. तर मल्टीव्हिटॅमिन खूप महत्वाचा रोल निभावते. स्किन हेल्थ खरंच लय क्लास होत आहे. माझ्या ज्या लग्नाच्या मुली येतात, वजन जे आता मी लगेच म्हणते चल मल्टीव्हिटॅमिन स्टार्ट कर, कारण इकडे तर वेट लॉस पण होतं आणि इकडे स्किन खूप छान होत आहे. त्यामुळं खूप भारी रिझल्ट आहेत त्याचे. ओके, परत एकदा जोरदार क्लॅपिंग करू आपण पद्मजा मॅडमसाठी. आणि आता आपण जाणार आहोत वेट लॉस मॅरेथॉनच्या फ्लायरकडे, पण त्याच्या आधी उद्याचं फ्युअल इन्फॉर्मेशन हे खूप पॉवरफुल आहे. उद्याला डॉक्टर्स डे, त्यामुळे उद्याला डॉक्टर प्रसाद सर आपल्याला आज हेल्दी राहायला किती लोकांना पाहिजे? सगळ्यांनाच पाहिजे. हेल्दी राहायला आपल्या आजूबाजूच्या किती लोकांना पाहिजे हा प्रश्न एकदा स्वतःला विचारा. मग मुलीला पाहिजे, मुलाला पाहिजे, अजून कुणाला पाहिजे, आजूबाजूला सगळ्यांनाच पाहिजे. एवढे सगळ्यांना हेल्दी राहायला पाहिजे ना, तर मग उद्याचे लिंक सगळ्यांसाठी द्या. एकदा डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर आपल्याला केस पेपर जाऊ देव करायलाच लागणार आहे, तो प्रश्न नाहीये. तुमचा वेळ किती जातो तिथं पहिल्यांदा बघा. पैसे काय आणाल, वेळ गेली की गेली, त्याच्यामुळे किती वेळ जातो. आणि ही नॉलेज तुम्हाला घरातनं मिळणार आहे. हेल्दी राहण्याची महत्वाचं टॉपिक आहे उद्याला. आता तो काय आहे तो उद्यालाच सांगणार, आज नाही सांगणार. सगळंच सांगितल्यानंतर उद्या त्यांनी सांगण्यामध्ये काय हे आहे. त्याच्यामुळं उद्याच्या टॉपिकमध्ये तुम्हाला तुमचे ऑल डिसीज कसे रिकवर होते आणि तुम्हाला हेल्थ कशी इम्प्रूव्ह करता येईल, ह्या टॉपिक आहे उद्याला. त्यामुळे जोरदार सगळेजण आपल्या आपल्या लोकांसाठी काम करा. आणि आता आपण जाणार आहोत वेट लॉस मॅरेथॉनच्या फ्लायरकडं. वेट लॉस मॅरेथॉनच्या ऑल पार्टिसिपंट, वेट लॉस मॅरेथॉनचे कोचेस, संध्याकाळचे एकदम पॉवरफुल सेशन आणि स्वाती जमदाडे ताईंसाठी जोरदार क्लॅपिंग. Continue Swati madam. त्या लोकांना टाळ्या वाजवायला नकोत म्हणून ते लगेच पटापट बाहेर पडायला चालू करतात. स्वाती मॅडम आहेत का नाही आहेत? त्या बाहेर पडल्या. आज दुपारी चार वाजता प्राणायामाचा वर्ग, सहा ते सात योगासनांचा वर्ग. ओके, कोच लोक भेटणार आहोत लगेच.
नाही, ते बाहेर पड त्या बाहेर पडल्यात बहुतेक.
तेच ना, कोच लोक भेटणार आहोत लगेच. Thank you very much. Good day. Hariom सगळ्यांना. Thank you. भेटू आपण उद्याला सगळेजण डॉक्टरांच्या टॉपिकसाठी. खूप लोकांना, प्रत्येक जण दोन दोन लोकांना लिंक देऊ, लोकांना असं पकडून पकडून आणून बसू. आणि ह्याच संकल्पाने इथंच थांबणार आहोत. ज्या वेट लॉसवर काम करायला लागले तुमचे फ्लाय, तुमचा फ्लायर ग्रुपवर शेअर होईल. ओके, चलो, हरिओम सगळ्यांना. Thank you.